मनापासून शुभेच्छा आज वाढदिवस आहे मनापासून शुभेच्छा आणि आपण बघता जे भेटले चांगलं आता आपण देवेंदिनीचा वाक्य झाला मान्य पवार साहेबांनी शुभेच्छा दिल्या मी शिस्त काढलेलं होतं त्याला शुभेच्छा मागितलेल्या होत्या अतिशय सुद्धा उद्धवजीना सुद्धा सुद्धा पद्धतीन देवलीं शुभेच्छा दिल्यासाठी त्यांनी सुद्धा अतिशय सुंदरच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत मला वाटतं राजगड ताजपण ठिकाणी आहे हा विद्या सतत भांडतच राहिलं पाहिजे असल्या लक्ष नाहीये पण वाढदिवस असा त्याच्यावेळेला सगळं करून आम्ही एक प्रकार विषयी ती वस्तू सुद्धा जे ते बोलत असतो आणि मला वाटतं मनापासून परवा सुद्धा या पुस्तकामध्ये पवार साहेबांचे असेल उद्धवगीता असेल अनेक पांद्यवरांनी त्या ठिकाणी शुभेच्छा कशा शुभेच्छा ते मनापासून उद्धवजी आहे दोन हजार बारा आता पहिल्यांदा चांगला काय वाईट काय चांगलं झालं उद्धव तर नाही वाढदिवस आहे हळूहळू त्याचा पण येतोय त्यांचा आले त्यात वाईट काही नाही चांगली गोष्ट आहे उद्धव ठाकरेला काय काय Yeah. पार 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 मी तर मनापासून शुभेच्छा मी चार पाच फोन लावण्याचा प्रयत्न केला पण कॉन्टॅक्ट झाला नाही सगळ्यापासून पण मनापासून त्यांना शुभेच्छा परवा सुद्धा मी देवेंद्रजीचा वाढदिवस होता त्या दिवशी सुद्धा मी त्यांना विनंती केली दोन तीन दिवस आधी देवानिला शुभेच्छा द्यायच्या मी जे पुस्तक काढलेलं होतं देवेंद्र संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या शुभेच्छा त्या ठिकाणी स्वरूपात मिळवलेल्या होत्या आणि म्हणून मला वाटतं वाढदिवसाला आपण एवढं फार फारसा दिल्या का दिल्या कारण दिल्याच पाहिजे